भविष्य हे शेवटी तरुण पिढीच्या अ, हातात असतं आणि तरुण पिढी ते पुढे घडवणार असते. तर त्या दृष्टीने तुम्ही तरुण पिढीकडे कसं पाहता, खास करून मराठवाड्यातला जो तरुण आहे, छत्रपती संभाजीनगरमधला तरुण आहे? आणि त्याला जोडून एक विषय फक्त अ, तुमच्यासमोर मांडावा असं वाटतो की क्रीडा क्षेत्र, आज भारत खूप अ, उत्तम कामगिरी करतो आहे अ, क्रीडा क्षेत्रामध्ये, तर त्या दृष्टीने महाराष्ट्रातल्या, मराठवाड्यातल्या अ, तरुणांसाठी काही योजना आहेत का, काही विचार केला?
नाही, निश्चितपणे योजना आहेत. क्रीडा क्षेत्रावर आपला खूप भर आहे. आपण हे ठरवलेलं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं गरवारे स्टेडियम जे आहे ते आपल्याला अतिशय आधुनिक त्या ठिकाणी करायचं आहे आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी आपल्याला तयार करायची आहे. ते आमच्या अजेंड्यावर आहे. ही स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी जी आहे तिच्या माध्यमातनं, कारण आता स्पोर्ट्स हे प्रोफेशनल झालंय, आता नुसतं ते ॲमेच्युअर राहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे स्पोर्ट्सचा अर्थ केवळ स्पोर्ट्स म्हणजे खेळणं होत नाही. आता त्याच्यासोबत न्यूट्रिशन आहे, त्याच्यासोबत फिजिओथेरपी आहे, त्याच्यासोबत वेगवेगळ्या पद्धतीचं ट्रेनिंग आहे, या सगळ्या गोष्टी. आणि आता केवळ तो खेळ राहिलेला नाही, ती एक प्रोफेशन असल्यामुळे त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील होते. आज एका खेळाडूसोबत चार प्रकारचे लोक तुम्हाला ठेवावे लागतात तेव्हा तो आंतरराष्ट्रीय खेळाडू होतो. त्यामुळे त्याचं ट्रेनिंग देखील आपल्या स्पोर्ट्स युनिव्हर्सिटीतनं दिलं गेलं पाहिजे, हा देखील आपला प्रयत्न आहे. आणि मी तुम्हाला एक सांगतो की मला छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि मराठवाड्यात खूप एंटरप्रायझिंग लोक मिळतात. अनेकांना म्हणजे माहिती नाही, पण जी स्टार्टअप इकोसिस्टीम आहे ती खूप चांगली आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. मोठ्या प्रमाणात इथे स्टार्टअप होतं, इथे इन्क्युबेशन होतं. आणि अगदी ज्यावेळेस ए आय आला त्या ए आयच्या म्हणजे आजपासून पाच सहा वर्षापूर्वी देखील ज्यावेळी ए आयच्या संदर्भातलं एक आपल्याकडे ॲडव्हेंट होत होतं किंवा ए आय पुढे जात होता, त्यावेळी जागतिक स्तरावर ए आयमध्ये काम करणारी कंपनी छत्रपती संभाजीनगरमध्ये होती. ती अनेकांना माहिती नव्हती. म्हणजे ज्यावेळेस त्यांनी माझ्यापुढे प्रेझेंटेशन केलं आणि मला सांगितलं, मी त्यांना विचारलं तुम्ही बेस्ट कुठे आहात, ते म्हणाले आम्ही जगातलं सगळं काम करतोय पण छत्रपती संभाजीनगरमधनं करतोय. त्यामुळे ही जी काही एक मला असं वाटतं ह्युमन रिसोर्स जो आहे हा ह्युमन रिसोर्स टॅप करणं, आणि म्हणून आता आपली जी नवीन स्टार्टअप पॉलिसी आपण तयार केलेली आहे या स्टार्टअप पॉलिसीमध्ये छत्रपती संभाजीनगर सारख्या आपल्या या शहरांमध्ये आपण मोठ्या प्रमाणात इन्क्युबेशनची व्यवस्था उभी करतो, इन्क्युबेशन सेंटर्स उभे करतो आणि त्याच्यासोबत आपण या ठिकाणी फंड ऑफ फंड तयार केलेला आहे की ज्या फंड ऑफ फंडच्या माध्यमातून अशा प्रकारे जे स्टार्टअप आहेत त्यांना कमर्शियली वायबल करून, मार्केटेबल करून त्यांना ज्यावेळेस एक्सपांड करायचं आहे तर त्यांना त्या फंड ऑफ फंडच्या माध्यमातून आपण पैसे देत आहोत. आणि प्रत्येक विभाग म्हणजे विभागात, म्हणजे आता हा मराठवाडा विभाग आहे, मराठवाडा विभागामध्ये पन्नास कोटी रुपये आम्ही या फंड ऑफ फंडमध्ये ठेवलेले आहेत की आमची ही जी तरुणाई आहे जी स्टार्टअप इकोसिस्टीममध्ये काम करते त्यांना त्याच्या माध्यमातून पैसे देऊन त्यांना कमर्शियली वायबल करण्याचं काम आम्ही करणार आहोत.